हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चिकनपासून एक खूप वेगळी अशी रेसिपी बघणार आहोत. तर आपण चिकनचं लोणचं बनवतोय. तर त्यासाठी गॅसवर मी एक पॅन गरम करत ठेवला आहे. त्या पॅनमध्ये मी 4 चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा कलोंजी घातले. कलोंजी छान तडतडली की नंतर आपण त्यामध्ये एक मोठा चमचा म्हणजे साधारणतः छोटे 2 चमचे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. तर ही घरी बनवलेली पेस्ट आहे, थोडी जाडसर अशी. आता ते आलं लसूण पेस्ट आपल्याला तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. तर आता आपल्या आलं लसूण पेस्ट परतवून झाली. त्यानंतर हे साधारणतः 300 ग्रॅम बोनलेस चिकन आहे आणि त्याचे मी छोटे छोटे पीस करून घेतले. तर ते चिकन स्वच्छ धुवून आणि नंतर ते मी कट करून घेतलेलं आहे. तर ते चिकन आपल्याला आता या तेलावर घालायचं आहे. तर बघू शकता तेलावर मी साधारणतः 1-2 मिनटं मी हे चिकन परतलं आहे, त्याचा कलर थोडासा चेंज झाला आहे. त्यानंतर मग मी घातलेला आहे अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला पावडर घातले. त्यानंतर ही जी आहे ती धना, जिरं, बडीशोप आणि थोडीशी मेथी हे भाजून त्याची पावडर केलेली आहे. तर ती मी 2 चमचे घातलेले आहे. त्यानंतर घातलेला आहे 1.5 चमचा लाल मिरची पावडर. तर ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, फार तिखट नाही आहे, तर तुम्ही तिखटपणानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर घातलेला आहे चवीनुसार मीठ. आणि आता हे चिकन आपल्याला छान असं त्यावर परतवून घ्यायचं आहे. तर अगदी मी 1 मिनिटभर असंच ते परतवून घेतलेलं आहे सगळं छान असे मसाले मिक्स होईपर्यंत. तर बघू शकता. आणि त्यानंतर ठेवलेलं आहे त्यावर झाकण. तर आपल्याला पाणी बिलकुल घालायचं नाही आहे, बस वाफेवर हे चिकन मसाल्यासोबत शिजवून घ्यायचं आहे. तर साधारणतः हे चिकन शिजायला मला 7 ते 8 मिनटं लागले. मधून मधून परतत मी हे चिकन झाकण ठेवून वाफ देऊन घेतलेलं आहे. तर बघू शकता आता चिकन आपलं छान असं शिजलं गेलेलं आहे. त्यानंतर शेवटी घातलेला आहे हे लिंबाचा रस. तर हे छोट्या 2 लिंबांचा रस आहे, मोठं लिंबू असेल तर एका लिंबाचाही रस पुरेसा होईल. तर तो लिंबाचा रस घालून अगदी 1 मिनिटभर नंतर मी ते परतवलं आहे. तर आता बघू शकता छान असं त्याला कलरही आलेला आहे आणि आपलं चिकनही शिजलेलं आहे. बघू शकता दिसायलाच एवढं चटपटीत एकदम दिसतंय. त्याची टेस्ट तर खूप अप्रतिम येते आणि एखाद दिवस जर ते मुरत ठेवलं त्यानंतर खाल्लं तर मग तर खूप छान टेस्ट येते. तर त्यानंतर मी परत थोडीशी त्याला वाफ देऊन घेतलेली आहे चिकनला.
आणि त्यानंतर ते एकजीव करून घेतलं आहे परत. आणि आता आपलं चिकन रेडी झालेलं आहे. तर मी ते बाउलमध्ये काढून घेते. तर ही अगदी सिंपल आणि झटपट होणारी रेसिपी आहे. न कोणता मसाला न काही, पण तोंडी लावण्यासाठी चिकनचा आपल्याकडं जेव्हा काही नॉनव्हेजचा बेत असेल त्या टाईमला हा खूप छान ऑप्शन आहे. तर एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि ही चिकन लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे आपण अशाच एका नवीन रेसिपीसह. तर तोपर्यंत बाय, thank you.